नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आत्ता मी ज्या कंपनीबद्दल बोलणार आहे त्याचं नाव आहे meghani organics limited. Okay, ही गुजराती बेस्ड पटेल लोकांची कंपनी आहे आणि त्यांचं एक्सपान्शन आत्ताच पूर्ण झालेलं आहे. जूनमध्ये त्यांचे आत्ता रिझल्ट आले आहेत, ते चांगले रिझल्ट आले आहेत. प्रॉफिटमध्ये कंपनी परत आली, लॉसमध्ये होती, एक्सपान्शन पूर्ण झालं आहे त्यांचं. आणि बेसिकली एक्सपोर्ट कंपनी आहे आणि क्रॉप प्रोटेक्शन एरियामध्ये आहे. ओके, क्रॉप प्रोटेक्शन म्हणजे ॲग्रिकल्चर, क्रॉप प्रोटेक्शन म्हणजे पेस्टिसाइड्स. ओके, आणि एक्सपोर्ट बिझनेस आहे. एटी सिक्स पर्सेंट एक्सपोर्ट करतात ते आणि बाकीचे इंडियन मार्केटमध्ये त्यांचे प्रोडक्ट जातात. बेसिकली you know हे न्यूट्री काय म्हणून न्यूट्रियंट्समध्ये पण आहेत, ॲग्रिकल्चर न्यूट्रियंट्समध्ये, पण तो पर्सेंटेज बिझनेसचा फार कमी आहे. आणि तिसरा आहे तो टायटॅनियम डायऑक्साईड. ओके, हा पण यांचा बिझनेस आहे की जे पेंट कंपनीसाठी जे रॉ मटेरियल लागतं टायटॅनियम डायऑक्साईड किंवा पिगमेंटसाठी. ओके, तर त्याच्यामध्ये आता घुसले आहेत, नवीन कंपनी त्यांनी ॲक्वायर केली एक. आणि यांचा चौथा जो हे आहे व्हर्टिकल आहे, त्याचं पिगमेंट व्हर्टिकल आहे. पिगमेंटसुद्धा आता चांगलं काम करतो आहे. हा पण एक्सपोर्ट ओरिएंटेड बिझनेस आहे. त्यांची प्लॅन कॅपॅसिटी सध्या सेवन्टी सिक्स पर्सेंटपासून ते सेवन्टी फाय सिक्स्टी सेवन अशी या पर्सेंटेजमध्ये चालू आहे. म्हणजे अजून पंचवीस टक्के प्लांट कॅपॅसिटी त्यांनी एक्स्ट्रा लावलेली आहे. Futuristic you know plant extra capacity लावलेली आहे. ओके, आणि ते ती जर डिमांड यांना आली, ओके, तर अनइमॅजिनेबल यांना प्रॉफिट होणार आहे. आता ते already seventy six percent capacity plant कॅपॅसिटीवरच प्रॉफिटमध्ये आलेले आहेत. आणि हा शेअर सध्या मे बी नव्वद शंभर रुपयाला कोट करत असेल आणि ची कॅपॅसिटी दोनशे रुपये आहे. ओके, तुम्ही तुमच्या एक्सपर्टला विचारा आणि त्याच्याप्रमाणे ॲक्शन घ्या. आणि मुख्य सांगायचं म्हणजे याच्यामध्ये एफ आय आय आणि डी आय यांची भागीदारी खूपच कमी आहे. एफ आय दोन टक्के आहे आणि डी आय तर पॉईंट फाय पर्सेंट आहे. पब्लिककडेच जास्त शेअर्स आहेत. ओके, आणि प्रमोटरचे फक्त फोर्टी नाईन पर्सेंट आहेत. प्रमोटरचे फोर्टी नाईन पर्सेंट आणि पब्लिकचे फोर्टी सेवन पर्सेंट आणि इतरांचे डी आय आणि एफ आय आय यांचे अडीच टक्के फक्त. तर हे लोक जर घ्यायला आले या कंपनीला तर याचा भाव प्रचंड वाढणार आहे. ओके, कारण सप्लाय अँड डिमांड हे इक्वेशन बघितलं तर डी आय आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आता, कारण प्रॉफिटमध्ये आली company, right. D I पण मला प्रॉफिटमध्ये प्रॉफिटेबल कंपन्यामध्येच गुंतवणूक करत असते. आता ते करतील हळूहळू आणि त्याच्यामुळे डिमांड वाढेल आणि ऑब्व्हियसली सप्लाय तो तेवढा नसणार आहे, कारण प्रमोटर तर विकणार नाही आणि पब्लिक पण स्मार्ट आहे, पब्लिक पण लगेच विकणार नाही, कारण ते लोक साठ सत्तर ऐंशीला घेऊन ठेवलेले शेअर्स आहेत, दुप्पट तिप्पट झाल्याशिवाय पब्लिक विकणार नाही. पब्लिक सगळ्यात स्मार्ट आहे, पब्लिक सब जानती है जे गाणं होतं ना जुन्या काळामध्ये. खरंच मला ना आश्चर्य वाटतं की भारतीय शेअर बाजारामध्ये बऱ्याच कंपन्या, जवळजवळ अशा पन्नास एक टक्के कंपन्या असतील की ज्यामध्ये पब्लिकचं पार्टिसिपेशनच पन्नास ते नो एकावन्न टक्के आहे. अनबिलिव्हेबल ना, पण आहेत अशा बऱ्याच कंपन्या आहेत आणि चांगल्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये पब्लिकचं पार्टिसिपेशन खूप जास्त आहे. तर हे तुम्हाला सांगितलं meghani organics या कंपनीबद्दल. चार सात आठ ठिकाणी प्लांट्स आहेत, बाहेरच्या देशात पण प्लांट आहे, इंटरनॅशनल कंपनी आहे आणि ट्रस्टवरती कंपनी असावी. तुम्ही विचारा आणि त्याच्यानंतरच इन्व्हेस्ट करा. मी सांगून काय इन्व्हेस्टमेंट करू नका. मी तुम्हाला एक एज्युकेशनच्या दृष्टीने कंपनीचा फायनान्शियल.